विषमुक्त शेती करणं गरजेचं आहे. वारेमाप खतं आणि कीटकनाशकं वापरल्यामुळं जमिनीचा पोत बिघडतोय. परिणामी मिळणारं पीक मानवी शरीरासाठी घातक ठरतंय. त्यामुळं जमीन नापीक होण्यापासून वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळणं गरजेचं असल्याचं कृषीतज्ज्ञ अनिल सांगळे यांनी सांगितलं. राधानगरी तालुक्यातील कौलव इथं शेतकरी प्रशिक्षण मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. कृषी विभागामार्फत डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत राधानगरी तालुक्यातील कौलव इथं शेतकरी प्रशिक्षण मेळावा घेण्यात आला. सरपंच रामचंद्र कुंभार, कृषी मंडल अधिकारी बागल, शेतीतज्ज्ञ अनिल सांगळे यांच्या उपस्थितीत मेळावा झाला. शेतकऱ्यांसाठी असलेल्या शासकीय योजनांची माहिती देत सध्या शेतकऱ्यांनी कमी उत्पादन खर्चात जास्तीत जास्त सेंद्रिय आणि केमिकल मुक्त उत्पादनं कशी काढता येतील याचा अभ्यास करावा असं कृषी मंडल अधिकारी बागल यांनी सांगितलं. तर जमिनीमध्ये बेसुमार रासायनिक खतं आणि कीटकनाशकं वापरल्यामुळे शेती विषारी बनू लागली आहे. त्यामुळे जमिनीचा पोत दिवसेंदिवस बिघडू लागलाय. परिणामी जमीन हळूहळू नापीक होत चालली आहे. विषमुक्त शेती करण्यासाठी तसंच जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी शेतकऱ्यांनी सेंद्रिय पदार्थ वापरून शेतपिकं घेणं गरजेचं आहे. सरी आड सरी ठेवून पाचट वापरणं, जीवाणू खताचा वापर करणं, माती परीक्षणानुसार खताची मात्रा देणं या गोष्टींचा अवलंब शेतकऱ्यांनी करण्याची गरज असल्याचं शेतीतज्ज्ञ अनिल सांगळे यांनी सांगितलं. या प्रशिक्षण मेळाव्याला ग्रामपंचायत सदस्य संदीप चरापले, अजित पाटील, विजय पाटील, रावसाहेब ढवळे, बाळासाहेब खडके, पांडुरंग पाटील यांच्यासह कृषी सहाय्यक आणि शेतकरी उपस्थित होते.